नारायण निकेतन योजनेमधून अ, ज्या आश्रमशाळा चालवल्या जातात किंवा वसतिगृह चालवल्या जातात, त्या अ, नारायण निकेतन योजनेमधून आश्रमशाळाला आणि वसतिगृहांना अ, गहू आणि तांदूळ अ, माफक दरात दिला जातो. तो अ, मार्च महिन्यापासून सप्टेंबर महिन्यापर्यंत मंजूर होता. सप्टेंबर महिन्यापासून अ, म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आता तीन महिने त्यांनी ते निवेदन मंजूर न झाल्यामुळे ते मिळालं नाही. आता अ, आश्रमशाळापुढं आता आणि वसतिगृहापुढं प्रश्न निर्माण झाला की विद्यार्थ्यांना गहू आणि तांदळाचं कसं नियोजन करायचं, ते आणायचं कसं, ते म बाहेरचं बाजाराच्या दरात आपण ते घेऊ शकत नाही. शासन तुटपुंजं अनुदान देतं, ते पण वेळेवर देत नाही. त्यामुळं अ, नोव्हेंबर महिन्यामध्ये आपण अ, ऑक्टोबरमध्ये उपोषण केलं होतं एक दिवसाचं. त्यावेळेस सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला नोव्हेंबरमध्ये तुम्हाला माल देऊ, अ, धान्य देऊ, पण ते काय त्यांनी दिलं नसल्यामुळे नाईलाज असतो आम्ही आजपासून बेमुदत उपोषण पुकारलेलं आहे.